मग क्षेत्रफळ नवीन टॉपिक आपल्याला बघायचा भूमितीचा. आता क्षेत्रफळ टॉपिक चालू करण्यापूर्वीच मी तुम्हाला सांगतो की विद्यार्थ्यांचा प्रॉब्लेम काय असते की कॅटेगरीमध्ये विद्यार्थ्यांचं चुकतात. मग लक्षात ठेवा बा, क्षेत्रफळाविषयी सांगत असताना मीटर इंटू मीटर जर असेल ना, मीटर इंटू मीटर, तर 100% उत्तर येते चौरस सेंटीमीटर, चौरस मीटर याचं उत्तर येते. कार्यक्रम संपला. म्हणजे मीटर इंटू मीटर असेल तर चौरस मीटरमध्ये उत्तर असते. ते जर सेंटीमीटर इंटू सेंटीमीटर असेल ना, तर याचं उत्तर येते चौरस सेंटीमीटर. हे दोन लक्षात ठेवायचं असं. फक्त चित्ती वगैरे सोडलं तर बाकीच्या ठिकाणी सेम असतं. मीटर इंटू मीटर असेल तर चौरस मीटर, सेंटीमीटर इंटू सेंटीमीटर असेल तर is equal to चौरस सेंटीमीटर उत्तर असेल. आता बघा, क्षेत्रफळामध्ये आणखी काही बेसिक गोष्ट माहित असणं महत्वाचं आहे. जसं याला आपण काय म्हणतो, तर याला आपण चौरस म्हणतो आणि याला म्हटलं जातं आयात म्हटलं जातं. चौरस आणि आयात याच्यातला फरक समजून घ्या. जो चौरस असतो ना, चौरस याचं चारही बाजू सारखे असतात. जर इथं 3 असेल ना, तर इथे 3, इथेही 3, इथेही 3 असतात. परंतु आयातामध्ये असं नसते. आयातामध्ये कसं असतं, जर या ठिकाणी 8 असेल ना, तर या ठिकाणी सुद्धा 8 असेल, या ठिकाणी 5 असेल ना, तर या ठिकाणी सुद्धा 5 असेल. म्हणजे चौरस आणि आयातामधला डिफरन्स काय आहे की चौरसाचे चारही बाजू सारखे असतात आणि आयातामध्ये समोरासमोरील बाजू जे असतात ना, तर ते सारखे असतात. हे एवढं बेसिक माहित असणं महत्वाचं आहे या टॉपिकसाठी. आता बघा, टाईप नंबर 1 बघूया. टाईप नंबर 1, प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणते की 14 सेंटीमीटर पाया आणि 9 सेंटीमीटर उंची असणाऱ्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ किती? काय विचारलंय की 14 सेंटीमीटर पाया आणि 9 सेंटीमीटर उंची असणाऱ्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ किती? एक प्रॉपर सूत्र आहे, लक्षात ठेवायचा. त्रिकोणाचे क्षेत्रफळ is equal to 1/2 into पाया गुणाकार उंची. कार्यक्रम खतम, सूत्र. मग काय करायचं रे, 1/2 इंटू पाया किती सांगितलाय, तर पाया 14 सेंटीमीटर सांगितलाय, 14 सेंटीमीटर सांगितलाय, 14 सेंटीमीटर इंटू उंची किती सांगितलाय, 9 सेंटीमीटर सांगितलाय. मग काय, 2चा अर्ध, 14चा अर्ध किती, 7, म्हणजे बेसाती 14. मग काय रे, 7 9 किती होते, 63 सेंटीमीटर इंटू सेंटीमीटर. उत्तर कशात येईल, तर चौरस सेंटीमीटर. कार्यक्रम खतम. या कॅटेगरीचं टेन्शन नाही घ्यायचं, संपला कार्यक्रम. चला टाईप नंबर 2 बघूया. काय म्हणते टाईप नंबर 2, प्रश्न काय तुमच्या डोळ्यासमोर आहे टाईप नंबर 2 चं बघा. काय म्हणते की एका याच्या आधी आपण त्रिकोणाचे क्षेत्रफळ बघितलं, आता आपण काय बघूया त्या जागेचे क्षेत्रफळ. एका आयताकृती जागेची लांबी 10 मीटर असून रुंदी 12 मीटर आहे, तर त्या जागेचे क्षेत्रफळ, जागेचे क्षेत्रफळ, आयताचं क्षेत्रफळ बोथ are same. मग काय रे, जागेचे क्षेत्रफळ is equal to, जागेचे क्षेत्रफळ is equal to लांबी गुणाकार रुंदी. खतम कार्यक्रम. लांबी किती दिली आहे, लांबी गुणाकार रुंदी, लांबी गुणाकार रुंदी. लांबी किती सांगितलं रे, 10 मीटर इंटू रुंदी किती आहे रे, 12 मीटर. 12 गुणाकार 10, 12 1 12, अंडा जसंच्या तसं, पण मीटर इंटू मीटर चौरस मीटर. इथं गेम होते. नंबर 3चा प्रश्न बघा काय म्हणते, एका आयताची लांबी 22 सेंटीमीटर व रुंदी 18 सेंटीमीटर आहे, तर त्याची परिमिती, परिमितीचा अर्थ बेरीज होती. मग तुम्हाला सांगितलं मी आयत म्हटलं, सांगितलं समोरासमोरील बाजू सारखी असते. मग आयताची काय विचारली? परिमिती विचारली. आयताची परिमिती सिंपल लक्षात ठेवायचं, आयताची परिमिती, परिमितीचा अर्थ बेरीज होतो आणि आयात समोरासमोरील बाजू सारखी, म्हणजे याच्या समोरची बाजू किती असेल रे? हे 22, याच्या समोरची बाजू सुद्धा किती असेल? 22. कार्यक्रम खतम. हे 18 सेंटीमीटर, याच्या समोरची बाजू किती असेल? 18 सेंटीमीटर. या सर्वांची बेरीज किती रे? 22 आणि 18 किती? 40. 22 आणि 18 किती? 40. 40 आणि 40 किती होते रे? 80 सेंटीमीटर. इथं कॅटेगरी बदलणार नाही, मुलगी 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 सर्वांची बेरीज, कॅटेगरी या ठिकाणी बदलणार नाही. 80 सेंटीमीटर याचं उत्तर येईल. आता काय बघितलं? आयताची परिमिती. आता बघूया आपण काय, तर चौरसाची परिमिती बघूया. चौरसाची परिमिती, चौरसाची परिमिती चारही बाजू कशी असतात रे? चारही बाजू सारखे. मग काय सांगितलं? चौरसाची परिमिती, चौरसाची परिमिती is equal to काय करतात? चारही बाजू सारखे असतात, परिमितीचा अर्थ बेरीज होतो. मग एक बाजू 6 आहे, मग चारही बाजू 6 अधिक 6 अधिक 6 अधिक 6 किती होते रे? 6 चौक किती होते? तर 24. 24 कॅटेगरी काय? तर 24 मीटर. बेरीज करत असताना कॅटेगरी बदलत नसते. हे चार टाईप आपण बघितले.